नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आवड गणिताची या चॅनलमध्ये. या ठिकाणी आज आपण इयत्ता नववीच्या मुलांसाठी त्रिकोण हे प्रकरण घेऊन आलेलो आहोत. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या नवीन आलेल्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. आज आपण या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा जो प्रमेय आहे तो या ठिकाणी आपण शिकणार आहे. प्रमेय काय आहे बघा, तर त्रिकोणांच्या दूरस्थ आंतरकोनांचे प्रमेय काय आहे ते आपण या ठिकाणी बघत आहोत. ठीक आहे, पहिला प्रमेय काय आहे तो वाचून घेऊया. त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनाच्या मापांच्या बेरजे इतके असते. म्हणजे काय, तर हा जर त्रिकोण असेल आणि हे तुमचं काय झाला बाह्य कोन झाला, तर ह्या बाह्य कोनाचे माप हे राहिलेले म्हणजे आतल्या बाजूला जे कोन आहेत म्हणजे ह्याच्यापासून लांबीवर असणारे जे कोन आहेत त्या दोन्ही कोनांच्या मापांची बेरीज ह्या बाह्य कोनाच्या मापा इतकी असते, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता पक्षामध्ये पहिल्यांदा आपल्याला काय दिलेलं आहे बघा, तर त्रिकोण दिलेला आहे. पक्ष त्रिकोण P Q R, P Q R पक्षामध्ये आपल्याला काय लिहायचं असतं, ज्या दिलेल्या गोष्टी असतात त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी मांडायच्या असतात. म्हणजे सुरुवातीला आपल्याला दिलेलं आहे त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप. ठीक आहे, म्हणजे एक त्रिकोण दिलेला आहे आणि एक बाह्य कोन सुद्धा आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी आपण काय लिहिलं बघा, त्रिकोण पी क्यू आर या त्रिकोणाचा कोन पी आर एस हा बाह्य कोन आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर साध्य काय करायचंय, तर बाह्य कोनाचे माप हे दूरस्थ आंतरकोनाच्या मापांच्या बेरजे इतके असते. म्हणजे ह्या कोनाचे माप हे काय असणार आहे, तर राहिलेल्या ह्या दोन कोनांच्या मापांच्या बेरजे इतके असते, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. म्हणून कोन P R S, P R S हा कोन आहे बरोबर कोन P Q R, P Q R म्हणजे हा कोन क्यू आणि क्यू पी आर कोन क्यू पी आर म्हणजे क्यू पी आर म्हणजे कोन पी, पी आणि कोन क्यू या दोघांची बेरीज ही आर म्हणजे बाह्य कोन पी आर एस इतकी असते, हे आपल्याला सिद्ध करायचं आहे. ठीक आहे, आता सिद्धतेमध्ये पहिल्यांदा काय घेतलंय बघा या ठिकाणी, तर त्रिकोणाच्या तिन्ही आंतरकोनांची बेरीज. आता त्रिकोणमध्ये जे आतले कोन असतात त्या तिन्ही आंतरकोनांची बेरीज ही किती असते, एकशे ऐंशी अंश असते. म्हणून या ठिकाणी आपण काय घेतलं बघा, तर P Q R, Q P R आणि पी आर क्यू म्हणजे कोन पी, कोन क्यू आणि कोन आर हे घेतलेले आहेत आणि त्यांची बेरीज किती दिलेली आहे इथं एकशे ऐंशी अंश दिलेला आहे, नंबर एक दिला या ठिकाणी. त्याच पद्धतीनं जर विचार केला तर बघा या ठिकाणी तर पी आर क्यू म्हणजे इथला कोन आणि पी आर एस हे दोन काय आहेत, हे दोन्ही कोन तर रेषीय जोडीतील कोन आहेत आणि त्यांची सुद्धा बेरीज किती असते तर एकशे ऐंशी अंश असते. म्हणूनच या ठिकाणी बघा कोन पी आर क्यू अधिक कोन पी आर एस बरोबर किती आलेला आहे, एकशे ऐंशी अंश आलेला आहे आणि याला नंबर दोन दिलेला आहे. आता या सगळ्या कोनांच्या मापांची बेरीज सुद्धा एकशे ऐंशी आली आणि या दोन कोनांच्या मापांची बेरीज सुद्धा किती आलेली आहे, एकशे ऐंशी आलेली आहे. म्हणून एक आणि दोन वरनं काय झालं, तर या कोनांच्या मापांची बेरीज बरोबर काय असणार आहे, या कोनांच्या मापांची बेरीज, कारण दोघांचं उत्तर काय आलं होतं आपलं एकशे ऐंशी एकशे ऐंशी आलं होतं. म्हणजे पहिलं दुसऱ्याला, दुसरं तिसऱ्याला बरोबर असेल तर पहिलं आणि तिसरं सुद्धा एकमेकांना काय असतं, बरोबर असतं. त्याच पद्धतीने या ठिकाणी बघितलं तर इथं बघा पी आर क्यू आणि इथं सुद्धा पी आर क्यू आहे, त्यामुळे येताना काय येणार आहे तर पी क्यू आर अधिक कोन क्यू पी आर बरोबर काय असणार आहे इथं कोन पी आर एस असणार आहे. म्हणजेच काय झालं बघा तर कोन पी क्यू आर अधिक कोन क्यू पी आर बरोबर कोन पी आर एस आलेला आहे. या म्हणजेच आपण काय केलं P R Q P R Q cut केलेला आहे. ठीक आहे, म्हणूनच त्रिकोणाच्या बाह्य कोनाचे माप हे त्याच्या दूरस्थ आंतरकोनांच्या मापांच्या बेरजे एवढे असते. म्हणजे बाह्य कोनाचं माप हे राहिलेल्या दोन कोनांच्या मापांच्या बेरजे इतके असतं, हे आपण या ठिकाणी सिद्ध केलेलं आहे. या ठिकाणी आपला हा व्हिडिओ संपतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचप्रमाणे जर चॅनलवर नवीन आणि पहिल्यांदाच असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये आपले जे व्हिडिओ दिलेले आहेत ते पाहत राहा. धन्यवाद.